जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांमध्ये जे आहे ते कार्यकर्ते आणि नेते रस्त्यावरती उतरले आहेत, उमेदवार देखील त्यांच्यासोबत आहेत. उमेदवार प्रचारामध्ये कशा पद्धतीनं प्रचारात लोकांशी संवाद साधताय जाणून घेऊया. उमेदवारासोबत तालुकाध्यक्ष देखील माझ्यासोबत आहेत. कशा पद्धतीची रणनीती आहे यावर्षीची निवडणुकीची?
भारतीय जनता पार्टी ही निवडणूक 2026ची पूर्ण ताकदीनं, कारण नरेंद्र मोदी आणि देवेंद्र भाऊ यांच्या नेतृत्वाखाली, कारण राज्यामध्ये देवाभाऊचं सरकार एवढं चांगल्या पद्धतीनं शेतकऱ्यासाठी काम करतंय आणि गोरगरीब दीनदलित मजुरांसाठी पण काम करतंय. या विविध योजनेच्या जोरावर आम्ही लोकांच्या समोर भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही जात आहोत.
कुठले विकासाचे मुद्दे या लोकांना इम्पॅक्ट करतायत आणि ते मुद्दे घेऊन जात आहेत?
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा लाडकी बहिणीचा मुद्दा आहे, कारण आमच्या देवाभाऊनी वारंवार सांगितलेलं आहे की मी जोपर्यंत आहे तोपर्यंत लाडकी बहीण योजना बंद पडणार नाही. लोकांचे शेतरस्ते असतील, घरकुलाचे विषय असतील, ग्रामीण भागामधले रस्त्याचे विषय असतील, हे सगळे विषय घेऊन आम्ही लोकांच्या समोर जातो आहोत.
उमेदवारही देखील माझ्यासोबत आहे. कुठल्या मुद्द्यांना घेऊन निवडणूक आहे आणि कशा पद्धतीचा प्रतिसाद आहे तुम्हाला?
कोणता मुद्दा तुम्हाला शेतकऱ्यासाठी कमी वाटतं की जेणेकरून ह्या शेतकऱ्यासाठी शासनाने जे जे योजना आणल्या, आता पानंद रस्ते असेल, शेतरस्ते असतील, गायघोटा असेल, विहिरीचं काम असेल, रात्रीचे लाईट बंद करून दिवसपाळीचे लाईट देणे. यावर्षी एवढी थंडी होती, खरं तर ही शासनानं करण्याचं कर्तव्य आहे, पण ह्या माध्यमातून शेतकऱ्याचं नक्कीच त्यांना पुण्यसुद्धा लागलं असेल असं मला वाटतंय. गारठीतून शेतकरी एखादी दगावला सुद्धा असता, एवढी थंडी होती यावर्षी, पण दिवसा लाईट दिली. असे अनेक कामं सांगण्यासारखी आहेत. त्यामुळे सांगण्यासारखं काम नाही असं भारतीय जनता पार्टीचे कामच नाही, सगळे कामं भारतीय जनता पार्टीच्या काळात झालेली आहेत.
मला हे सांगा की राष्ट्रवादी Congress अजित पवार गट वेगळ्या पद्धतीने लढतोय आणि तुम्ही वेगळ्या पद्धतीने, त्याचा काही फरक पडेल असं वाटतंय का?
ज्या त्या भागातल्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यावर, कार्यकर्त्यावर तो आहे. आमच्या भागामध्ये सक्षम कार्यकर्ते आहेत, त्याच्यामुळं नेते आहेत आणि पाचीच्या पाची जागा दोन वेळेस आमच्या इथलं कमळच फुललेलं आहे आमच्या तालुक्यामध्ये, म्हणून इथल्या नेत्यांनी निर्धार केला की आपण स्वतंत्र लढण्याचा निर्धार केलेला आहे.
मला हे सांगा की कशी फाईट असणार आहे इथली? Congress राष्ट्रवादी आहे, त्याच्यानंतर राष्ट्रवादी तो शरद पवार गट आणि अजित पवार गट देखील आहे आणि भाजप देखील आहे.
आम्हाला दुसऱ्याविषयी काही बोलायचं नाही, पण 100% आमच्या भारतीय जनता पार्टीच्या जागा निवडून पाचीच्या पाची येणार, आम्हाला ह्याची खात्री आहे. कारण हे सगळे शेतकरी वर्ग आमच्या पाठीमागं आहे, वारकरी वर्ग आमच्या पाठीमागं आहे, नेते मंडळी आमच्या पाठीमागं आहेत. आज आमचे पालकमंत्री आले, संभाजीभाई आले, इथं मिटिंग घेऊन आमच्या पुढच्या कार्यरणनीतीला चालू होणार आहे.
कशा पद्धतीनं कार्यकर्ता म्हणून काय वाटतंय ह्या निवडणुकीत वेगळं पण काय महानगरपालिकेनंतरचं आता?
काहीच वेगळं पण नाही.
बर.
महानगरपालिका ती त्यांच्या त्यांच्या काही कारणामुळं गेली आहे तिथली, पण पूर्ण महाराष्ट्रामध्ये
बर बर
पूर्ण महाराष्ट्रामध्ये महापालिका असो, नगरपंचायत असो, नगरपालिका असो, पूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाने विजय संपादित केलेला आहे.
हा. हा.
लातूर अपवाद आहे त्याच्यात, त्याच्या चुकामुळे.
चाकूर तालुक्याची काय परिस्थिती असणार आहे वाटतं तुम्हाला?
चाकूर तालुका पहिल्यापासूनच भाजप मांडेड आहे.
बर.
पहिलं दोन वेळेस पाच पाच, पाचीला पाची इथून निवडून आलेली.
बर.
ह्यावेळेस बी पाचीला पाची जिल्हा परिषद निवडून.
गावकरी आहेत माझ्यासोबत. काय वातावरण?
चांगलं आहे वातावरण BJPला.
हा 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 हा
हां, हे कसं आहे सांगतो तुम्हाला, नरेंद्र मोदी साहेब, Devendra fadnavis एक नंबर एकचे नेते, हे देशाला आज उंचीवर नेले त्यांनी.
हा बर.
हां, आणि शेतकऱ्यासाठी स्थानिक लेवलची जी तिसऱ्या क्रमांकाला गरीब जनता आहे, यांचा विकास करणं यांचं ध्येय आहे.
हा बर.
सबका विकास सबका साथ यांचं ध्येय आहे त्यांचं.
हा हा.
<laughs> म्हणून
काही गावागावापर्यंत पोहोचलंय का हे लाडक्या बहिणी बिडक्या बहिणीचा काय परिणाम होतोय वाटतंय?
नाही नाही, लाडकी बहीण चालूच आहे, काही परिणाम होणार नाही याचा.
हा हा
हां, फक्त ती आता कसा शुद्धीकरण व्हायला तिथे, कुणाच्या चार चाकी गाडी असतील, लखोपती असेल त्याला वगळले, गरिबासाठी नाही, गरिबासाठी चालूच आहे.
हा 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 हा. बर बर बर.
<laughs>
या निवडणुकीत कसल्या मुद्द्यावर ही निवडणुका होत्या आणि प्रचारात सगळं बोलतात का लोक?
विकास विकासवी नाही, दुसरे काहीच नाही.
हा बर.
कुणावर टीका करायची नाही, वैयक्तिक कवाही टीका करायची नाही.
हा बर.
तुम्हाला काय करायचं आहे, विकास करायचा आहे का तुम्ही सांगा, कुणावर वैयक्तिक टीका करू नये असं माझं मत आहे.
हा हा. बर, लातूर मधलं वातावरण त्या महानगरपालिकेत बदललं म्हणायलेत की सगळीकडं?
ते थोडं फरक झाला. कसा झाला, आमच्या अध्यक्षानं थोडं विलासरावला थोडं बोललं, त्याच्यामुळं परिणाम झाला, नाही तर होत नव्हता ही परिणाम.
हा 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 हा
तरी माफी मागितली त्यांनी, Devendra fadnavis सुद्धा माफी मागितली.
हा हा हा.
फक्त कसं आहे, जनता एक बार मनात बसलं जनते किती करणार जनता, असं आहे का नाही?
करते. हा हा हा.
ते लातूरचा वेगळा भाग आहे.
बर, किती विश्वास आहात, किती जागा येतील आणि कसा पद्धतीचा परिणाम होईल असं वाटतंय थोडक्यात?
हा.
भारतीय जनता पार्टीच्या चाकूर तालुक्यातली पाचही पाचही जिल्हा परिषद आणि दाही दाही पंचायत समिती आमच्या पूर्ण बहुमतानं लागतील.
बर. चाकूर तालुक्यामध्ये भाजप 5 आणि त्याचबरोबर जे आहे ते पंचायत समितीतील 10 जागा भाजप निवडून येईल असा विश्वास भाजपच्या कार्यकर्त्यांना आहे. त्यामुळं गुलाल कुणाचा, कोण गुलाल उधळणार याकडे देखील सर्वांचं लक्ष असणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सर्वांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता.